नमस्कार, Viya marathi पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पांढरे झालेले केस घरच्या घरी अत्यंत नैसर्गिक पद्धतीने काळे कायमस्वरूपी कसे करता येतील याविषयी माहिती पाहणार आहोत. त्याआधी जर तुम्ही Viya marathi channel अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब केल्यानंतर असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ असा आहे, जर आपले केस पांढरे झाले असतील तर आपल्याला काय करता येईल. मित्रांनो, केस पांढरे होणे यामागे अनेक कारणं असू शकतात. आपली खानपानाच्या सवयी आहेत, ताणतणाव आहे, अनुवंशिकता आहे किंवा शरीरामध्ये जे मेलॅनिन नावाचं तत्व असतं ते कमी झाल्यामुळे देखील आपले केस पांढरे होत असतात. तर हे पांढरे झालेले केस काळे करण्यासाठी आपण बरेच असे उपाय करत असतो, म्हणजे डाय करणं, बाजारातून कुठले तरी प्रोडक्ट्स विकत घेणं, भरपूर खर्च करणं, अशा अनेक गोष्टी आपण ते केस काळे करण्यासाठी करत असतो. हेच केस आज आपण एक नैसर्गिक पद्धतीने अत्यंत कमी खर्चामध्ये कायमस्वरूपी काळे करू शकतो. ते कसे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, जर आपल्याला पांढरे झालेले केस काळे करायचे असतील, कुठलाही साईड इफेक्ट्स न होऊ देता जर आपल्याला काळे करायचे असतील तर आपल्याला दोन गोष्टींची आवश्यकता भासणार आहे. त्यामध्ये पहिली गोष्ट आहे मित्रांनो, ती म्हणजे आवळ्याची पावडर. आवळा तुम्हाला माहित असेल तर ती पावडर बाजारामध्ये सहज उपलब्ध असते. ती आपल्याला एकदा वापरण्यासाठी म्हणजे एकदा केस काळे करण्यासाठी पन्नास ग्रॅम पावडर लागणार आहे. आणि दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे दही. दही फ्रेश असावं, ताजं असावं. तर जर तुमच्याकडे या दोन गोष्टी उपलब्ध असतील तर तुम्ही हा उपाय सहज करू शकता. बघा हा उपाय कसा करायचा. जी आवळा पावडर आहे पन्नास ग्रॅम, ती आवळा पावडर एक लिटर पाण्यामध्ये टाकायची. ही जी गोष्ट करायची आहे, आवळा पावडर पाण्यात टाकायची, ही गोष्ट आपल्याला संध्याकाळी करायची मित्रांनो. संध्याकाळी ती पावडर एक लिटर पाण्यामध्ये टाकून द्यायची आणि ती पावडर टाकलेलं जे पाणी आहे ते तसंच रात्रभर ठेवायचं आहे. रात्रभर ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी ते जे पावडर टाकलेलं पाणी होतं ते पाणी व्यवस्थित मिक्स करून आपल्याला एक मंद आचेवर ते उकळायचं आहे. जोपर्यंत ते एक लिटर पाणी अर्धा लिटर होत नाही तोपर्यंत ते पाणी उकळायचं आहे. पाणी उकळून झाल्यानंतर थोडं कोमट होऊ द्यायचं. कोमट झाल्यानंतर आपल्याला जवळपास एक वाटी दही लागणार आहे, म्हणजे आपण त्याला दोनशे पन्नास ग्रॅम पर्यंत असं म्हणू शकतो. तर दही हे फ्रेश असावं, ताजं असावं.
कारण याचा जो आपल्याला म्हणजे फायदा मिळणार आहे तो दह्यावर पण देखील अवलंबून आहे. तर पाणी कोमट झाल्यानंतर त्यामध्ये ते वाटीभर दही मिक्स करायचं आहे व्यवस्थित, म्हणजे आवळा पावडर आणि ते दही मिक्स करून मिक्स केल्यानंतर व्यवस्थित तर एका ब्रशने ते आपल्या केसांना लावायचं आहे. केसांच्या मुळापर्यंत लावा. एखादा त्यासाठी तुम्ही एखाद्या ब्रशचा देखील वापर करू शकता. लावल्यानंतर सुमारे एक ते एक तास ते दीड तासाच्या दरम्यान ते तसंच लावून ठेवायचं आहे. तसं लावल्यानंतर मग जेव्हा आपण आंघोळ करणार, आंघोळ करत असताना ते डायरेक्ट पाण्याने धुवू नका. त्याच्या त्यासाठी तुम्ही एक चांगल्या नैसर्गिक शॅम्पूचा देखील वापर करू शकता. सुमारे पहिल्या दिवसापासून मित्रांनो फरक जाणवेल, तुमचे केस शायनी दिसतील, मजबूत दिसतील आणि जे केस पांढरे झालेले आहेत त्यांचं प्रमाण कमी हळूहळू कमी होताना तुम्हाला दिसेल. तर मित्रांनो अत्यंत साधा आणि सोपा उपाय होता हा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Viya marathi चॅनल आजच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.